हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण मस्त हॉटेलसारखा चिकन मेथी खेमा घरच्या घरी कसा बनवतात ते पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता, मस्त असा हा तयार झाला आहे. त्यासाठी मी चिकन घेतलं, ते तिथूनच मी खेमा करून आणला. आता गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये मी एक कांदा बारीक कट करून टाकला, एक दालचिनीचा तुकडा टाकला, 2-3 असे छोटे स्टार फुलचे तुकडे टाकले आणि तेजपत्ते टाकले 2 आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं. आता यामध्ये 2 टमाटर मी बारीक कट करून घेतले, हे टाकते आणि टमाटर पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान असे थोडेसे शिजले की यामध्ये तो जो खेमा आहे स्वच्छ 2 पाण्याने धुतला आणि खेमा टाकला. यामध्ये खेमा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया, थोडीशी हळद टाकूया, ते पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मीठ टाकले की जे खेमा आहे आपला त्याला मस्त असं पाणी सुटी आणि झाकण ठेवू आणि 4-5 मिनिटं मध्यम गॅसवरती शिजू देऊ. तोपर्यंत दुसरी तयारी करूया. मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये कोथिंबीर टाकला, 3-4 हिरव्या मिरच्या टाकल्या आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकून थोडं पाणी टाकून आपल्याला अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पेस्ट केली. मेथी घेतली, स्वच्छ 2 पाण्याने धुवून क्षणी ही आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. आता 4-5 मिनिटं झाले आहे, खेमा आपला मस्त असा शिजला आहे, तुम्ही बघू शकता छान. आता यामध्ये जी मेथी आपली ते टाकून द्यायची आपल्याला, मिक्स करून घेऊ. आता ह्या कढईमधून हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ज्या कढई आहे त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकले की यामध्ये आपल्याला जे हिरवं वाटण आहे आपलं ते टाकूया. छान असं मस्त तेलामध्ये परतून घेऊ. काही गरम मसाला ॲड करूया. तर 1 चम्मच गरम मसाला घेतला, धना पावडर घेतली, लाल तिखट घेतलं 1 चम्मच आणि चिकन मसाला घेतला 1 चम्मच, थोडीशी हळद, हळद तर पहिलेच आपण टाकली होती थोडी, तर थोडीशी शिकच घेतली, मीठ पण टाकेलं आहे आणि व्यवस्थित मस्त जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत कंटिन्यू हा वाटण फिरून घेऊया. छान असं तेल सुटलं आणि कलर बदलला की यामध्ये आपल्याला जो खेमा आहे आपला तो टाकून द्यायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. जेवढं तुम्हाला थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी नाही टाकत खेमामध्ये, थोडंफार टाकून घ्यायचं. आता मी यामध्ये थोडंसं पाणी टाकते आणि थोडा वेळ शिजू देऊ, जास्त टाईम नाही शिजू, जे मेथी आपली ते शिजली पाहिजे. तर खेमा आणि वाटण तर पहिलेच आपलं मस्त असं तयार झालं आहे. मेथी शिजून एवढंच पाणी टाकूया. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, झाकण ठेवते, नाही 2 नाही तर 3 मिनिटं आता शिजू देते. 2-3 मिनिटानंतर चेक करूया, जी मेथी आपली ते मस्त अशी शिजली आहे आणि भाजीला छान अशी तरी आली आहे. हॉटेलसारखा चिकन मेथी खेमा नक्की एक वेळा घरी बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, बाय.